Premachi gosht मालिकेत मुक्ताचा मित्र आशू भारतात आला आहे. त्याच्या येण्याने अनेक बदल झाले आहेत. मालिकेत सध्या एक वेगळं वळण आलं आहे. मालिकेत गेल्या काही दिवसांपासून mukta ही तिच्या परदेशात असणाऱ्या मित्राविषयी बोलताना दिसत आहे. ती सतत आशू आशू असे म्हणत असते. आता अखेर आशू मुंबईत आला आहे आणि मुक्ताला भेटण्यासाठी घरी आला आहे. आशूने कोळी कुटुंबियासाठी गिफ्ट्स आणले आहेत. ते पाहून सर्वांना आनंद होतो. पण आशूच्या येण्याने Sagar मात्र आनंदी नाही. सागरला प्रचंड राग आला आहे. घरातील सर्वजण आशूच्या मागे पुढे करत असल्याचे कळताच सागरला राग येतो. लकी हा आरतीवर प्रेम असल्याचे नाटक करतो. तो आरतीला सतत गोड बोलून प्रेमाच्या जाळ्यात अडकवतो. तिच्याशी संबंध ठेवतो. या सगळ्यांमध्ये आरती ही गरोदर आहे. आता आरती सतत लकीला आपण लग्न करूया असे म्हणत असते. पण लकीला आरतीसोबत लग्न करायचे नाही. त्यामुळे तो तिला भेटण्यासाठी टाळाटाळ करत असतो. शेवटी आरती लकीच्या बिल्डिंग खाली जाते आणि त्याला विचारते, घरी सांगणार आहेस की नाही? त्यावर लकी तिच्या हातावर पैसे टेकवतो आणि गर्भपात करण्यासाठी सांगतो. आता मालिकेत पुढे काय होणार, mukta काय निर्णय घेणार हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. धन्यवाद.